नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक पाच जवाहर नगर आदर्श झोपडपट्टीचे नाव बदलून आदर्श कॉलनी. इचलकरंजी जवाहरनगर येथील आदर्श झोपडपट्टीच्या नागरिकांनी आपल्या परिसराचं नामकरण होण्यासाठी मतदानवर बहिष्कार टाकला होता. त्याचबरोबर कोणत्याही उमेदवाराने या परिसरात फिरू नये असा फलक लावण्यात आला होता. आठवडाभर हा फलक या ठिकाणी असाच होता, याची संपूर्ण शहरात चर्चा सुरू होते. अखेर आमदार राहुल आवाडे यांनी या नागरिकांशी संवाद साधत मार्ग काढला. यावेळी महिलांनी आदर्श झोपडपट्टीचे नाव बदलून आदर्श कॉलनी करावे, परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना संजय गांधी योजनेमधून लाभ मिळवून द्यावा, त्याचबरोबर ज्यांचे रेशन कार्ड नाही त्यांना रेशन कार्ड करून द्यावे, परिसरातील विद्युत वाहिनी बदलण्यात यावी, यासह नागरी सुविधांची मागणी केली. यावेळी महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे सत्ता स्थापनेनंतर महापालिकेत ठराव करून आदर्श झोपडपट्टीचे आदर्श कॉलनी करण्यात येईल, असे आश्वासन आमदार राहुल आवाडे यांनी दिले. यावेळी महिलांनी स्वतः बहिष्काराचा फलक काढून टाकला आणि आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते आदर्श कॉलनीचा फलक लावण्यात आला. यावेळी परिसराचे नामकरण झाल्याचा आनंद महिलांच्या मध्ये ओसंडून वाहत होता. याप्रसंगी महिलांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याची ग्वाही दिली. यावेळी सुनील पाटील, सतीश मुळेक, सुनील पोवार, जागीर पट्टेकरी आदींसह भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.